श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. शिवमहापुराण कथेमध्ये बेलपत्राचं खूप जास्त महत्त्व सांगितलेलं आहे. बेलपत्र हे भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, भगवान शिवशंकरांची कृ कृपा प्राप्त करून घेण्यासाठी अतिशय प्रभावशाली असे बेलपत्राचे उपाय आहेत. त्याचबरोबर घरामध्ये सुख संपत्ती, शांती हवी असेल, संतान प्राप्ती, नोकरी प्राप्ती, तुम्ही आजारी असाल तर तुम्हाला तुम्ही ट्रीटमेंट घेताय, उपचार घेताय, पण कोणत्याच ट्रीटमेंटचा तुम्हाला फरक दिसत नाहीये, प्रभाव जाणवत नाहीये. याचबरोबर अजून तुमच्या बऱ्याच समस्या असतील तर तुमच्या प्रत्येक समस्यावर बेलपत्र जे आहे ते काम करतं. आणि बेलपत्राचे जे उपाय आहेत ते अतिशय साधे व सोपे आहेत, करण्यासाठी अजिबात अवघड नाहीत आणि सर्वात लवकर शीघ्र जे आपण म्हणतो ना की रिझल्ट देणारे, फळ देणारे असे बेलपत्राचे उपाय आहेत. त्यामुळे आवर्जून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. यापैकी तुम्हाला जो उपाय योग्य वाटेल किंवा तुमच्यासाठी वाटेल तो तुम्ही नक्की करू शकता. खूप लवकर तुम्हाला याचे रिझल्ट जे आहेत, अनुभव जे आहेत ते बघायला मिळतील. सर्वात अगोदर आपण बघूया की संतान प्राप्तीसाठी तुम्हाला लग्नाला बरीच वर्ष झाली असतील आणि तरीही तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, तुम्हाला गर्भ राहतोय पण तो टिकत नसेल, गर्भपात होत असेल तर अशा वेळी बेलपत्राचा जो हा उपाय आहे तुम्ही अवश्य करा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे वय आहे म्हणजे महिला, आपण स्त्रियांनी हा उपाय करायचा आहे. तुमचं वय काय आहे, जसं की तुमचं वय समजा तीस असेल किंवा तुमचं वय पंचवीस असेल तर तुम्ही पंचवीस बेलपत्र घ्यायची आहेत, बेलाचं पान पंचवीस घ्यायचे आहेत. तुमचं वय अठ्ठावीस आहे तर तुम्हाला अठ्ठावीस बेलाची पानं घ्यायची आहेत. म्हणजे जेवढं वय महिलांचं जेवढं वय, कारण इथे कमेंट येऊ शकते की ताई आमच्या मिस्टरांच्या वयाचं घ्यायचं की आमच्या वया एवढे बेलपत्र घ्यायचे, तर तुमच्या महिलांच्या वया एवढे बेलपत्र घ्यायचे आहेत. आणि आपल्याला दूध घ्यायचं आहे. दूध म्हणजे तुम्ही किती घेऊ शकता, अगदी पेलाभर घेऊ शकता, ग्लासभर घेऊ शकता, काही हरकत नाही. आणि तुमच्या घरातलं एक तांब्या पाणी, तुमच्या वया एवढे बेलपत्र आणि तुम्हाला पेलाभर दूध घ्यायचं आहे. आणि हे घेऊन तुम्हाला तुमच्या एरियामध्ये बघा कुठेतरी खूप असं प्राचीन महादेवाचं मंदिर असेल, अगदी छोटं असेल तरी चालेल, कुठे बघा शिवलिंग की जिथे जास्त कोणी पूजा वगैरे करत नाही, त्याची तिथे साफसफाईची काळजी घेतली जात नाही वगैरे, असे महादेवाचे मंदिर असतात बघा बऱ्याच ठिकाणी. तर अशा मंदिरामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर अगदी तुम्हाला म्हणजे ना दोन ते तीन वेळा तुम्ही हा उपाय केला ना तर याचा अनुभव तुम्हाला येईल. पण तसं शक्य नसेल तर कोणतंही महादेवाचं मंदिर असेल जिथे तुम्ही महादेवाच्या मंदिरा त्या शिवलिंगावर जल अर्पण करू शकणार असाल अशा मंदिराजवळ मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ते एक तांब्या पाणी जे आहे ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही मनोकामना आहे किंवा जो आपण म्हणतो संकल्प, तुम्हाला संकल्प करायचा आहे की आजपासून मी सात सोमवार माझ्या वया इतके बेलपत्र या शिवलिंगावर माझी ही ही मनोकामना आहे, मला संतान प्राप्ती व्हावी किंवा माझा गर्भपात होतो तर माझा गर्भ चांगला राहावा यासाठी मी हा उपाय करणार आहे. भगवान शिवशंकर भोलेनाथ तुमची कृपा माझ्यावर होऊ द्या. तुमचं नाव गोत्र बोलून तुम्हाला हे सगळं बोलायचं आहे.
आणि त्यानंतर काय करायचं, तुमच्या वया इतके, समजा तुमचं पंचवीस वय आहे आणि तुम्ही पंचवीस बेलपत्र घेतली तर एक बेलपत्र घ्यायचं, ते त्या दुधामध्ये बुडवायचं, तुमची मनोकामना बोलायची, ओम नमः शिवाय म्हणायचं आणि शिवलिंगावरती अर्पण करायचं. दुसरं बेलपत्र घ्यायचं, दुधामध्ये बुडवायचं, तुमची मनोकामना बोलायची, ओम नमः शिवाय म्हणायचं, शिवलिंगावरती अर्पण करायचं. या पद्धतीने जेवढे तुम्ही बेलपत्र घेतलेले आहेत तुमच्या वयानुसार तेवढ्या वेळा तुमची मनोकामना बोलायची, तेवढ्या वेळा ते बेलपत्र दुधामध्ये बुडवायचं आणि शिवलिंगावरती अर्पण करायचं. शिवलिंगावर कसं अर्पण करायचं, जी मऊ बाजू आहे ती खाली, देठ जे आहे ते समोरच्या बाजूला आणि ते तीन पानाचं टोक आहे ते आपल्या बाजूला, अशा पद्धतीने शिवलिंगावरती हे बेलपान अर्पण करायचं आहे. बघा, सात सोमवारच्या आत नक्कीच तुम्हाला गर्भधारणा झाली आहे किंवा तुमचा तुम्ही ट्रीटमेंट घेत असाल तर पॉझिटिव्ह रिझल्ट आलेला आहे, असे अनुभव तुम्हाला येतील. माझ्या ताई दादा, जर तुम्ही खूप म्हणजे दवाखाना करून थकलाय, ट्रीटमेंट करून थकलाय तर हा साधा सोपा उपाय करा, खूप लवकर तुम्हाला अनुभव येईल. एखाद्या समजा सोमवारी जर तुम्हाला पिरियड्स वगैरे आले तर तुमच्या मिस्टरांनी हा उपाय केला तरीही चालेल, पण हा उपाय सुरू केल्यानंतर नक्कीच भगवान शिवशंकरांच्या कृपेने तुम्हाला पिरियड्स येऊ नयेत आणि तुमची प्रेग्नन्सी टेस्ट जी आहे किंवा तुम्ही प्रेग्नेंट राहावं अशी मी प्रार्थना करते आणि हे नक्कीच होईल, मनोभावे तुम्ही करा. त्याचबरोबर जो दुसरा उपाय आहे तो म्हणजे आपल्याला तुम्हाला पाच सोमवार करायचा आहे. पाच सोमवार तुम्हाला काय करायचं आहे की एक तांब्या पाणी आपल्या घरातलं घ्यायचं आहे आणि पाच बेलपत्र घ्यायचे आहेत. समजा तुमची एखादी इच्छा आहे, तुम्ही नोकरीसाठी इंटरव्ह्यू देतात आणि तुम्हाला स्पेसिफिक एखाद्या कंपनीमध्ये जॉब हवा आहे, तुम्ही तिथे ट्राय करत आहात, तुम्हाला लोन काही हवं आहे, तुम्ही एखाद्या बँकेचं बघत आहात आणि अडचण येत आहे, त्याच्यासाठी करू शकता. तुमची एखादी डील आहे, होईल की नाही होईल की नाही असं वाटतं, त्याच्यासाठी तुम्ही करू शकता. म्हणजे एखादं ऑनगोईंग काम आहे, ते काम चालू आहे पण समोरून तुम्हाला जसं वाटतं तसा रिस्पॉन्स भेटत नाहीये किंवा ते टळतंय की हो आठ दिवसांनी बघू, पाच दिवसांनी बघू, पंधरा दिवसांनी बघू असं होतंय, तर अशा वेळेला तुम्ही हा जो उपाय आहे तो तुम्ही नक्कीच करा. फक्त सोमवार सोमवार करायचा आहे, आठवड्यातला एक दिवस, त्याच्यामुळे तर तुम्ही आरामशीर करू शकता. एक तांब्या घ्या, पाणी घ्यायचं आणि पाच बेलाचे पानं घ्यायचे आहेत, त्याचबरोबर दूध आणि आपल्याला मध सुद्धा घ्यायचं आहे. हे पाच बेलाचे पानं जे आहेत ते त्या आपल्याला जे तांब्याभर आपण पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि तिथे गेल्यानंतर काय करायचं की हे थोडंसं पाणी शिवलिंगावरती अर्पण करायचं आणि त्यानंतर दूध अर्पण करायचं आणि त्या शिवलिंगामध्ये शिवलिंगावर दूध अर्पण करायचं. त्यानंतर पूर्ण जे आपलं पाणी आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे आणि शिवलिंगावरती जे बेलपत्र आपल्या त्या तांब्यातून बघा पडतील, शिवलिंगावरती पडतील. त्यानंतर काय करायचं, ते बेलपत्र जे आहे ते आपण हातामध्ये घ्यायचे, अगोदर पाण्यातून ते अर्पण करायचे, परत दूध, परत पाणी, बेलपत्र घातलेलं पाणी आपण अर्पण करायचं आहे. आणि शिवलिंगावरती जे अर्पण झालेले तांब्यातून पडलेले बेलपत्र आहेत ते घ्यायचे. त्या प्रत्येक बेलपत्राचे तीन पानं असतात, त्या तीन पानाला काय करायचं, थोडंसं मध लावायचं. तिन्ही पानाला एक एक बोट मध लावायचं. तुमची जी कोणती आहे मनोकामना ती बोलायची आणि ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. परत दुसरं बेलपान घ्यायचं, पाच आपण बेलपानं घेतलेली, ते सुरुवातीला आपण पाण्यामधून शिवलिंगावर अर्पण केली, त्यानंतर ती उचलायची आहेत आणि प्रत्येक बेलपत्राला तिन्ही जे पान असतात त्याला मधाचा टिपका लावायचा आणि शिवलिंगावरती एक एक करून मनोकामना बोलून अर्पण करायची आहेत. तुमचं ते जे कोणतं काम असेल ते पाच सोमवारच्या होतं आत होतं असं म्हटलं जातं, त्यामुळे आवर्जून तुम्ही हा जो उपाय आहे तो तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आता तिसरा जो उपाय आहे तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे की एकशे आठ बेलाची पानं लागणार आहेत. एक तांब्या तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चंदन तुम्हाला टाकायचं आहे आणि ही एकशे आठ बेलाची पानं तुम्हाला टाकायची आहेत. आणि हे एकशे आठ बेलाची पानं त्या तांब्या पाण्याने भरलेल्या तांब्यामध्ये टाकायची आणि त्याच्यातच चंदन टाकायचं आहे. आणि हे पाणी तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती तुमचा जो काही आजार आहे तर तो आजार बरा व्हावा, तुम्हाला उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी ही मनोकामना बोलत बोलत अगदी बारीक धार, छोटी धार तुम्हाला शिवलिंगावरती धरायची आहे. असं एकदम तांब्या धरला आणि तो सगळं पाणी एकदम टाकलं असं नाही करायची, बारीक धार धरायची, त्यातलं एक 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 बेलपत्र शिवलिंगावरती पडेल. तुमच्या मनामध्ये तुमची मनोकामना तुम्हाला बोलायची आहे, जी काही आहे इच्छा तब्येतीबद्दल ती तुम्हाला बोलायची आहे. नक्कीच तुम्हाला जो आहे ना फरक जाणवेल. आणि हा जो उपाय आहे तुम्हाला अकरा सोमवार करायचा आहे. अकरा सोमवारमध्ये तुमच्या तब्येतीमध्ये तुम्हाला चांगली सुधारणा जाणवेल आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही म्हणजे तुम्हाला जोपर्यंत फरक वाटत नाही, तुमच्या तब्येतीमध्ये सुधारणा वाटत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. खूप चांगले रिझल्ट तुम्हाला याचे बघायला मिळतील. आता पुढचा जो उपाय आहे तो आहे लग्नासाठी. तुमच्या मुलांचा मुलींचा विवाह होत नसेल, जमलेला विवाह तुटत असतील, ठिकाणं तर येतात पण समोरून होकार कोणी कळवत नसेल तर यासाठी तुम्ही जो हा उपाय आहे तो तुम्ही करू शकता. नक्कीच तुम्हाला म्हणजे हे तुम्ही जे करताय हे पाच सोमवार हा उपाय करायचा आहे. पाच सोमवारमध्ये तुम्हाला चांगले अनुभव येतील आणि जे आपण म्हणतो ना की लग्नाचे योग जुळून येणं तर ते होईल, तर ते अडथळे दूर होऊन तुमचे लग्नाचे योग जुळून येतील. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एकशे आठ बेलपत्र घ्यायचे आहेत, एकशे आठ बेल बेलाची पानं घ्यायची आहेत आणि तुम्हाला पाच सोमवार हा उपाय करायचा आहे. एकशे आठ बेलाची पानं घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे, महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि मनोकामना बोलत बोलत एक एक बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. सगळे बेलपत्र एकत्र नाही, एक एक सिंगल सिंगल बेलपत्र मनोकामना बोलत तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असं पाच सोमवार प्रदोष काळामध्ये तुम्हाला करायचं आहे. आणि हे सगळे जे उपाय आहेत ते जर तुम्ही प्रदोष काळामध्ये केले तर अतिशय उत्तम. प्रदोष काळामध्ये केलेली भगवान शिवशंकरांची सेवा ही अधिक प्रभावशाली असते असं म्हटलं जातं. त्यामुळे प्रदोष काळामध्ये तुम्ही नक्कीच करू शकता, पण प्रदोष काळात शक्य नसेल तर सकाळी केली तरीही चालेल किंवा तुमच्या वेळेनुसार केली तरीही चालेल. आणि हे जे सगळे उपाय आहेत हे महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन करायचे आहेत, घरी केले तर चालणार नाही. महादेवाच्या मंदिरातच हे जे उपाय आहेत ते करायचे आहेत. तर आवर्जून हे जे उपाय आहेत ते तुम्ही करा, याचे खूप चांगले अनुभव जे आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.